नमस्कार, आज माझ्या पद्धतीचं तुम्हाला मी सुक्कं चिकन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर चला, हे चिकन आहे, ह्या चिकनवरती मी हे लिंबू पिळून घेते. पहिलं लिंबू पिळून घेते. लिंबू पिळून घेतलेला आहे चिकनवरती, जरा मिक्स करून घेते. मिक्स केलेलं आहे. मिक्स केलेलं आहे मी हे लिंबू. आता मी टोप घेतलेला आहे, टोपामध्ये तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा हिंग टाकते. त्याच्यानंतर आले मिरचीची पेस्ट टाकते फोडणीला. थोडी आले मिरचीची पेस्ट मी ह्या चिकनला लावते. चिकनला लावून घेतलेली आहे आणि थोडीशी पेस्ट मी ह्याच्यात टाकलेली आहे. त्याच्यावरती फोडणीला मी छोटाला एक चमचा मिरची पावडर टाकते आणि हा मी एक मीडियम साईजचा कांदा घेतले, हा मी फोडणीला टाकून देते. कांदा परतून घेते, थोडासा लालसर होईपर्यंत मी कांदा परतून घेते. कांदा परतलेला आहे. कांदा परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. हळद टाकलेली आहे थोडीशी, नंतर आपला घरचा मसाला टाकलेला आहे, हे छोटे 2 चमचे. त्याच्यानंतर मीठ टाकते थोडंसं चवीनुसार. त्याच्यानंतर हे मी चिकन जे आहे लिंबू लावून ठेवले ते टाकून देते फोडणीवरती. मस्तपैकी हलवून घेते, मिक्स करून घेते.
छान असं मिक्स झालेलं आहे. बघा, सगळं सुंदर असं मिक्स झालेलं आहे चिकन. आता हे मी मंद आचेवर 10-12 मिनटं शिजवते झाकण ठेवून. झाकण ठेवून मी आता हे मंद आचेवर शिजवते 10-12 मिनटं. कसं छान आपलं चिकन शिजते बघा. त्याला तरी पण कशी आलेली बघा तेलाची छानपैकी. तर असं आपलं हे चिकन शिजते. अजून थोडा वेळ मी शिजवते. बघा कसं सुंदर शिजते आपलं चिकन. ह्याच्यामध्ये मी आता गरम मसाला टाकते. हा बघा, एक छोटा चमचा हा गरम मसाला टाकते आणि ढवळून घेते. गरम मसाला टाकल्यावर थोडा वेळ अजून मी शिजवते, म्हणजे शिजलेलं आहे मटण पण चिकन पण थोडासा अजून गरम मसाला टाकल्या कारणाने मी थोडंसं अजून झाकण ठेवून थोडा वेळ ठेवते. का मग आपलं झणझणीत सुकं चिकन तयार. कसं सुंदर. अजून ठेवते थोडा वेळ. बघा, आपलं चिकन झालेलं आहे सुकं. कशी तरी आलेली आहे बघा, कसं सुंदर चिकन झालेलं आहे. आता मी हे डिशमध्ये काढून घेते. बघा, दाखवते तुम्हाला. गॅस बंद केलेला आहे मी आता, हे बघा. तर आता मी हे डिशमध्ये काढून दाखवते तुम्हाला. झकास झालेला आहे, एकदम झकास सुक्कं चिकन. आणि त्याच्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकते वरून. तर नक्की सांगा कसं माझं सुक्कं चिकन झालं ते. आणि नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर असा माझा हा सुक्या चिकनचा मी व्हिडिओ इथेच थांबवते. बाय बाय बाय, धन्यवाद.